नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मी आरती तुमच्यासाठी घेऊन आली माझा एक छोटासा व्हिडिओ. शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग. तुम्ही सगळे हसताय ना? पण मी मात्र हसत नाहीये. का? का म्हणजे? कारण की आज सोमवार आहे, सोमवार. शनिवार रविवार 2 दिवस मस्त मज्जा मस्ती केल्याच्या नंतर येतो. हां, आणि ह्या दिवसची पूर्ण काम काम आणि कामच करायचं असतं बास. घरचं पण काम, ऑफिस, सगळं सगळंच काम. जेवढे पण जॉब करतात ना, त्यातल्या 80% लोकांना तरी हेच वाटतं की सोमवार हा येऊच नाही कधी. फक्त मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार यावा, पण सोमवार कधीच येऊ नये. असो, आता जास्त काही बोलत नाही आहे. सो आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. शक्यतो म्हणजे कसं आहे ना, रोज आमच्या घरी फक्त ज्ञान, ज्ञान आणि ज्ञानच असतं. तसंच आज मला किट्टूच्या पप्पाने एक प्रश्न विचारला आहे. तो प्रश्न असा आहे की श्रीकृष्ण हा देव आहे, तरीसुद्धा त्याने महाभारत का घडवून आणलं? माझ्याकडे तर या प्रश्नाचं उत्तर नाही आहे, पण तुमच्याकडे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा बरं. आज उपवास होता म्हणून मी केले होते साबुदाण्याचे वडे आणि मस्त मस्त अशी खिचडी. आम्ही दोघंच असतो तरी पण दोघांना वेगळं वेगळं आवडतं म्हणून वेगळं वेगळं बनवतो. बस खायचं प्यायचं आणि मजा करायची, बस एवढंच आहे आयुष्यात, बाकी काहीच नाही. आयुष्य म्हणजे एक सफर, कधी हसणं कधी रुसणं आणि भरपूर अशी मज्जा मस्ती. जिथे मित्र तिथे हशा, जिथे हशा तिथे आयुष्याची खरी मजा. देवपूजा झाली, सगळं झालं आणि आता जायचं होतं फक्त ऑफिसला. अरे नाही नाही नाही, चहा तर बनवायचा राहिलाच की. बरं, मग आता पटापट मी चहासुद्धा बनवला. मग आम्ही दोघं बसून नाश्ता केला आणि परत झाले सुरू आमच्या घरी ज्ञानाचे धडे. सकाळी किती वाजता उठायचं, किती वाजता झोपायचं. सकाळी 3 वाजताच उठायचं आणि रात्री 10 वाजताच झोपायचं. देवाला सांग मला बुद्धी दे. हा,
ज्याचं त्याचं त्याने त्याने मागायचं.
तुला नको आहे का बुद्धी?
ज्याला कमी तो मागतो, मला काय.
तेवढं भरपूर आहे.
सकाळी लवकर नाही उठत का?
लवकर उठली मी. हा, बरोबर.
देवा धर्माच्या टायमाला उठायचं तर लक्ष काय बघायचं?
12च्या नंतरचा टाइम राक्षसाचा असतो.
3 वाजता उठायचं. 3 वाजता, 3 वाजता नंतर.
12च्या नंतरचा टाइम. हा, सकाळी 3 वाजता उठतो आणि काय भजन करू.
पूर्वीची लोक 3ला उठायची, ते कामाला जायचे, त्यांचं आरोग्य निरोगी राहतं. राक्षस दिवसभरात 4 वेळा नाव घेतात, देवाचं एकदा घेतलं.
माझ्या मनामध्ये असतं, मनामध्ये. समजलं का? उठता बसता जेवढं असं स्वामी स्वामी असं.
आणि राक्षस तोंडावर असतो.
कुठला राक्षस? कोण?
कलियुग आहे भाई, कलियुग आहे. श्रीकृष्णाला सगळं करता आलं असतं.
पण त्याने युद्ध का केलं? का घडवून दिलं?
अरे काय घातलंय?
काय घातलं म्हणजे कपडे ते बघ, मस्त आहे ना?
अशी
हा, वटवाघूळ बोलतात त्याला. असं असं उडत जायचं. नवीन आलंय, मस्त आहे बघ. हे बघ, हे पंख आहेत हा, आणि हे असं असं उडत चला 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 चला, बस झालं.
चल ना, चल ना, चल ना, अरे सोड ना, ए, सोड ना, चल ना, वरती बघ, वरती बघ, चल ना, चल ना, चल ना, चल ना मोठ्या, खरंच चल, खरंच लेट झालंय मला.
टाटा बाय.
चल चल चल, असं नको करू. चल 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 चल.
आणि मी चालली ऑफिसला. आणि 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 तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Wonder with Aaru. Thank you so much.